व्यवस्थित दर्शन झाले, व्यवस्थित दर्शन. दोनदा मामाचा चेहरा बघायला मिळाला, दोनदा. तर इथंच आहे की नाही, आतमध्ये आहे की नाही एक खांब आहे जो बाळूमामाने तो उभारलेला आहे. तर मित्रांनो कसं काय भावानो, Sampla ki vishy तुमचं स्वागत आहे का नवीन व्हिडिओमध्ये. तर विषय काय माहिती काय, आजचा व्हिडिओ मी दुपारपासून स्टार्ट करतोय. कारण काय झाले, आज आहे की नाही अमावस्या आहे, मग आम्ही चाललोय आज आदमापूरला बाळूमामाच्या इकडे. मग आहे की नाही तिथला तुम्हाला व्हिडिओ बघायला मिळणार आहे आणि मेटक्यामध्ये पण जाणार, तिथली कहाणी लय डेंजर आहे. तर व्हिडिओ आहे की नाही भावानो शेवटवर बघा, चला, कारण व्हिडिओ आहे की नाही लय भारी होणार आहे.
खाना खाना बघितली तर बघतील बघ. दोन तीन
तर आहे की नाही थांबलेलो एका ठिकाणी. विषय झाला माहिती काय, गाडी जरा अनिकेतला घ्यायला लावलो, कारण काय झाले व्हिडिओ घेताना जरा हे व्हायचं, म्हणलं गाडीवर व्हिडिओ घ्यायला नको म्हणलं. मग आता चाललोय. तर आहे की नाही इथला रोड बघा, अरे इकडं हे आले बघ. तर आहे की नाही इथला फक्त रोड बघा कसला भारी आहे. तर आता आम्ही आलो बोरगाव मध्ये. आता इथनं जरासं काय अंतरावर राहिले. तर विषय काय झाला माहिती का, आम्ही आता कर्नाटकमध्ये एंट्री मारल्या. इथनं आता कर्नाटक राज्य सुरू झाले, म्हणजे निपाणी. आता आम्ही निपाणीपाशी पोहोचतोय थोड्या वेळात. तिथनं डायरेक्ट मग आदमापूर. तर विषय काय झाला माहिती काय, आम्ही आता आलो इथं उसाचा रस प्याला आणि इकडे आहे की नाही आदमापूर आहे आणि इथं उसा उसाचा रस प्यायला आलोय. तर बघूया आता जरा दोन मिनिट लागते म्हटलं काकांनी, बसूया तोपर्यंत. किती किलोमीटर आहेत ना अजून आदमापूर? किती किलोमीटर आहेत ना अजून आदमापूर? किती किलोमीटर आहेत ना अजून?
सत्तावीस.
सत्तावीस किलोमीटर जाते सोड. अरे असं. तर काकांना जरा इथनं जरा असं आम्हाला भीती घातल्यात, म्हणल्यात की हेल्मेट इथनं पाहिजे नाही तर पुढे पोलीस आहेत. आता आम्ही दोघांना पण हेल्मेट घालून आलो नाही. आता बघूया पुढं काय होतंय. तर विषय काय माहिती आहे, मी हेल्मेट काय घालून आलो माहिती आहे, अनेकच सोबत आहे म्हणून पैसे देते त्यात पोलिसांना. <laughs> दोनशे रुपये
आपलं ऊस ऊस गेल नाही काय निपाणीमध्ये ऊस गेल नाही.
बापाचं ऊस. काय विषय ह्यो? तर विषय काय तुम्हाला तिथं नाही मेंढरच बघायला दिसणार. तर आता आलोय आम्ही आदमापूरला आणि इथनं जवळच राहिला काय विषय. चला अनिकेत. आणि गर्दी बघा आज आमोळी असल्यामुळे एवढी गर्दी झाली इकडे. तरी गर्दी काहीच नाही, ही दिवसाची गर्दी आहे. रात्री गर्दी एवढी असते की नाही इथं, हे सांगायचा विषय नाही. तर गर्दी बघा ही केवढी पक्का फाडी गर्दी. तर गर्दी तर एवढी झाली की नाही, एवढी गर्दी झाली की काय सांगायचा विषय नाही आहे. तरी गर्दी कायच नाही, अजून लय गर्दी आहे पुढं. मोबाईल काढायला मिळतोय की नाही काय माहिती. काय गर्दी रे.
हे हर्षा काय नाही गर्दी.
काय गर्दी हा,
लक्ष.
काय गर्दी रे. इथं काय प्रसाद आहे, महाप्रसाद आहे काय इथं? तर इथं भंडार लावायसाठी लाईन चालू आहे. तर इकडे आहे की नाही आणि नारळ फोडायला चालू आहे. नारळ दाखव रे. हा चला, नारळ फोडायचं नाही इकडे, नारळ फोडायचं नाही, नारळ वाढवायचं. नको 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 दे रे. पाणी पण आहे की नाही इथनं बरोबर दिसते बघ.
हम्म चल.
तर आहे की नाही व्यवस्थित दर्शन झाले, व्यवस्थित दर्शन. दोनदा मामांचा चेहरा बघायला मिळाला, दोनदा. तर विषय झाला माहिती काय, आम्ही ना इकडं हायवेवरनं आलोय कारण आम्हाला ड्रोन शॉट घ्यायचा इथं वरनं. तर गेल्या वर्षी घेतला, गेल्या वेळेस घेतलेला मी जेव्हा चालतो ड्रोन शॉट, तर आता आपल्याला ड्रोन शॉट घ्यायचा. तर बघूया कसं दिसते. इथनं पुढे तुम्हाला ड्रोन शॉट बघायला मिळणार आहे. तर चला. तर आहे की नाही आता इथं हायवेवर चालू, इथनं बघा कसं दिसायला आले मामांचं मंदिर. तर विषय काय झालाय माहिती काय, ड्रोन ड्रोन घेऊन आले आणि ड्रोनच्या बॅटरीज घेऊन आले. विषयच गोल झाला इथं. सॉरी भाऊ, ड्रोनचं शॉट तुम्हाला बघायला मिळणार नाहीत. बघा आता मागच्या व्हिडिओमध्ये काय तर उचलून इकडे कॉपी करतो, टाकतो, पण तसं पण काय होणार नाही. बघूया आता काय विषय होते. आता इथं आम्ही मेटकेमध्ये चाललोय, तिथं पण बाबामध्ये काहीतरी जरासं हे आहे. तर आता लय वाईट वाटायला आतनं, पण तरी पण काय विषय नाही. मामांचा चेहरा बघायला मिळालाय म्हणल्यावर काय असं एवढं हे नाही आहे. गेल्या वेळेस मामाचा चेहरा बघायला मिळाला नव्हता, पण ड्रोन शॉट मिळालेला असं विषय आता काय विषय नाही. चला भेटलं नेक्स्ट टाइम म्हणायचं आणि जाय. तर चला, जय बाबा मामा. काय आम्ही इथं चाललोय मेतके या गावामध्ये. म्हणजे काय झालंय इथं पण बाबामध्ये काहीतरी मंदिर ते नाही, मग इकडे बघायला चाललोय आम्ही. इथनं फक्त एक किलोमीटर अंतरावर आहे. तर गर्दी बघा, गाडीची लाईनच लागल्या मोठी. तर आता आलेलो आम्ही मेतकेमध्ये. तर आता आम्ही आलोय मेतकेमध्ये. इथं पण गर्दी ठीक आहे. तर हे मेतके आहे भावांनो, मेतकेमध्ये आलोय आम्ही आता.
मी इथं मी ह्या ह्याच्यामध्ये फर्स्ट टाइम आलोय अशा.
होय ना?
होय होय. मी तिकडच्या अमेरिका जातो, इकडच्या याला जात नाही मी.
हा गर्दी.
आता मी
प्रत्येक सीन आहे बघा, ही सगळी देव आहेत. आणि हे काय वाढलेत रे?
राक्षस अ, स- नागाला वाढा लागले.
राक्षसांनी देवांमध्ये हे लागले काय?
आपण दोरी दोरीचा खेळ खेळतोय तसंही नाही.
हम्म, रसिकेच रसिकेच.
हा, तसंही.
तर इथंच आहे की नाही, आतमध्ये आहे की नाही एक खांब आहे जो बाळूमामाने तो उभारलेला आहे. म्हणजे लोक असं म्हणतात की इथे एक खांब उभारला आहे आणि आहे की नाही अं, ह्याच्यापाशी काय ते अं, कैलास पर्वत एक खांब उभारलाय. तर खांब दाखवतो थांबा, तुम्हाला दिसतोय का बघूया इथनं. तर ह्योच ते खांब आहे, आतमध्ये खांब दिसायला बघा तो या आतला खांब नाग. तर मित्रांनो आहे की नाही, दोन्ही देवस्थानचं दर्शन एकदम भारी झालेलं आहे. तर आहे की नाही, हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि काम करा. दादा आपल्या आयडीला आहे की नाही सबस्क्राईब करा, जर आपल्या आयडीवर नवीन असाल तर. तर चला भेटूया डायरेक्ट नेक्स्ट ब्लॉगमध्ये.